मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये डॉल्बी आणि निरी दोघेही मंदिरात आलेले असतात. डॉल्बीला ती विचारू लागते, तुम्हाला काय बोलायचं होतं ते बोला. त्यावरती आता डॉल्बी म्हणतो, तुम्ही अशा अचानक माझा निरोप न घेता तडकाफडकी घर सोडलं, मला त्याबद्दल खूप वाईट वाटलं. जर निरोप घ्यायचाच होता तर एकमेकांना निरोप तरी व्यवस्थित देऊया असं मला वाटलं. त्यावरती निरी म्हणते, सॉरी डॉल्बी, अहो पण माझ्यामुळे घरात किती मोठा कहर झाला, किती मोठा तमाशा झाला. त्याचबरोबर घरातील स्त्रीने जर माझ्यामुळे विष पिऊन स्वतःला संपवण्याचा घाट घातला तर त्यात मी काय करायचं? तेव्हा आता डॉल्बीला खूप वाईट वाटतं. दुसरीकडे पिंकी आता लगेच निरी आणि डॉल्बीला शोधण्यासाठी निघालेली असते. एसटीचा संप असल्यामुळे पिंकीला काय करावं सुचत नाही असतात, पण त्यामध्ये सर्व प्रवासी बसलेले असतात. त्यामुळे आता ती डोक्यालाच हात लावून उभी राहते, म्हणते की कसं काय करावं कळतच नाही आहे. मग आता तेथे प्रकाश भाऊ येतो आणि पिंकीला विचारतो, काय सरपंचीन बाई? तेव्हा पिंकी म्हणते, मला गावातील सर्व मंदिरांमध्ये जायचं आहे, खूप अर्जंट आहे, तेव्हा तुम्हाला अख्ख्या तालुक्यातली मंदिरं फिरवून आणतो मी, असं प्रकाश भाऊ म्हणतात आणि पिंकीला रिक्षात बसायला सांगतात. दुसरीकडे डॉल्बी आता निरीला म्हणतो, मलाही या गोष्टीचा खूप राग आलाय, आईसाहेबांनी असं करायलाच नको होतं, पण ते ठीक आहे, तुम्ही मला भेटायला सुद्धा नकार का दिलात मला तेच कळत नाही. त्यावरती निरी म्हणते, मला हे सगळं करण्यासाठी आनंद होतोय का? आपण एकमेकांमध्ये गुंतण्याआधी एकमेकांपासून वेगळं झालेलं बरं, तुम्हाला काय वाटतं? डॉल्बी म्हणतो की मला अजिबात तसं वाटत नाही आणि माझ्या वतीने तुम्ही कधीही निर्णय घेऊ शकत नाही. अहो मला तुमच्याबरोबर अख्खं आयुष्य काढायचंय. त्यावरती आता निरी म्हणते, अहो डॉल्बी समजून घ्या ना, आपल्या एकत्र येण्याने प्रॉब्लेम अजून वाढणार आहेत. त्यावरती डॉल्बी चवताळतो आणि म्हणतो, काय करायचं मग, माघार घ्यायची का? तुम्हाला जर लाईफ पार्टनर म्हणून मी नको असेल ना तसं मला सांगा, मी नाही राहणार तुमच्या आयुष्यात, तुमच्या आयुष्यातून मी कायमचा दूर जाईल. तेव्हा निरीला खूप वाईट वाटतं. ती आता लगेच डॉल्बीच्या तोंडाला हात लावते आणि म्हणते, पुढे काहीही बोलू नका. तर दुसरीकडे युवराज आता घरी आलेला असतो. तो पिंकीला आवाज देत असतो, परंतु ती कुठेही नसते. तेवढ्यातच तेथे जे जे येतो तो फोनवर बोलत असतो, सर्व व्यवस्था झाली आहे, आता मी तिकडे पोहोचत आहे, तुम्हाला लोकेशन पाठवलंय. युवराज आणि त्याची एकमेकांबरोबर जोरात धडक होते. युवराज रागातच त्याच्याकडे पाहू लागतो, तर जे जे सॉरी म्हणतो. इकडे पिंकी ही एका मंदिराजवळ आलेली असते. निरीला आवाज देते, देवाचं दर्शन घेते आणि मग निरी कुठेही दिसत नाही हे पाहून पुन्हा ती रिक्षात बसते. प्रकाशदादा विचारतो, सरपंचीन बाई मला तर कळतच नाही, तुम्ही असा अचानक गडबडीमध्ये सर्व मंदिरं फिरण्याचं का म्हणताय? त्यावरती आता पिंकी म्हणते, काही नाही हो असंच. तेवढ्यातच तिला युवराजचा फोन येतो आणि कारभारीण तुम्ही कुठे आहात असं विचारतो. त्यावरती पिंकी म्हणते, अहो मी मार्केटमध्ये आले आहे. त्यावरती मार्केटमध्ये कशाला, काही राहिलं होतं का काल, कारण काल तर तुम्ही भाजी घेऊन आलात असं आता युवराज त्यावेळी पिंकी म्हणते, हो मी काल गेले होते, पण माझं दुसरं काम आहे. तेव्हा युवराज म्हणतो, तुम्ही माझ्यापासून काही लपवत तर नाही ना? पिंकी म्हणते, नाही काही लपवत नाही.
माझ्याकडे खूप वेळ कमी आहे, आता बोलू शकत नाही, घरी आल्यानंतर तुम्हाला सर्व सांगते. युवराज म्हणतो, तुम्ही माझ्यापासून काही लपवत आहात का, तसं सांगा. पिंकी म्हणते की नाही, काही लपवत नाही, असं म्हणून आता ती फोन ठेवते. दुसरीकडे डॉल्बी आणि निरी हे दोघेही एकमेकांचे हात पकडतात, एकमेकांची साथ देण्याचं ठरवतात. निरी म्हणते, आपण आता कोणताच निर्णय घ्यायला नको, आपण अगोदर एकमेकांना समजून घेऊ. जेव्हा आपल्याला पटेल एकमेकांवर आपलं खूप प्रेम आहे तेव्हाच आपण पुढे लग्नाचा विचार करू, अगोदर करिअर सेटल करू. त्यावरती डॉल्बी हो ठीक आहे असं म्हणतो. निरी प्रेमानेच त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते, तर तिच्या डोक्यावर डोकं आता डॉल्बी ठेवतो. ही आता एकमेकांकडे पाहू लागतात. इकडे पिंकी अख्खं गाव पालथं घालते आणि गावातील मंदिरं देखील. परंतु आता जेव्हा ती रिक्षात बसते तेव्हा म्हणते, आता गावातील तर सर्व मंदिरं झाली आहेत पाहून, पण निरी आणि डॉल्बी भाऊजी कुठेच नाहीत. आता या दोघांना कुठे शोधावं हा प्रश्न तिला खरं तर पडलेला असतो. मग ती प्रकाश भाऊंच्या रिक्षात बसते. प्रकाश भाऊ विचारतात, आता कुठे जायचं सरपंचीनबाई? मनातल्या मनात पिंकी विचार करू लागते, गावाबाहेर एक मंदिर आहे, तेथे वेशीच्या बाजूला मंदिरात हे दोघे असतील असं वाटते. तेव्हा ती त्याच ठिकाणावर त्याच मंदिरात आता लगेच रिक्षा घ्यायला सांगते. दुसरीकडे डॉल्बी आणि निरी एकमेकांच्या जवळ असतात. तेवढ्यातच तेथे काही माणसं येतात. ती माणसं जेजेने आता पाठवलेली असतात. तेव्हा ती म्हणू लागतात की आमच्या गावात काय काम आहे आणि तू तर मोठ्या आमदाराचा मुलगा आहे, गावातील मुलांना तू असा आदर्श घालून देतो का, असं म्हणून आता ते खूपच चवताळतात. डॉल्बी म्हणतो, सॉरी, आम्ही पुन्हा इकडे येणार नाही. तेव्हा आता निरी देखील सॉरी म्हणते आणि डॉल्बी इथून चला असं म्हणते. त्यावरती डॉल्बी आता जायला निघतो, पण ती माणसं आता त्यांना दोघांना पकडून ठेवतात आणि म्हणतात, आता इथून तुम्ही कुठेही जायचं नाही, तुम्ही काय इथे प्रेमाचे गोडवे गायला आला होतात का? म्हणून ते आता डॉल्बीला निरीला खूप काही बोलतात. निरी आता खूप घाबरलेली असते. ते म्हणतात की जर तुला एवढंच वाटत असेल ना रे डॉल्बी, तर मग घे ना हिची जबाबदारी, मग भेटा राजरोसपणे कुठेसुद्धा, मग दोघेही लग्न करून टाका. तेव्हा लग्नाचं नाव घेताच आता दोघेही हादरतात. दुसरीकडे पिंकी आता प्रकाश भाऊंना म्हणत असते, पटकन चला, अजून किती लांब आहे ते मंदिर? तेव्हा थोड्याच अंतरावर आहे असं आता प्रकाश भाऊ म्हणतात. इकडे आता डॉल्बी आणि निरी हे दोघेही त्या माणसांच्या पाया पडू लागतात, परंतु ती ऐकायला तयार नसतात. ते म्हणतात की आता तुम्ही दोघांनी लग्न करायलाच हवं, 18 वर्षाचे झाला आहात ना, सज्ञान आहात ना, तेव्हा आम्ही आमच्या घरच्यांना दुखवू शकत नाही असं आता डॉल्बी म्हणतो. तर निरीसुद्धा त्यांची माफी मागत असते. ते सर्वजण आता जबरदस्ती करू लागतात आणि म्हणू लागतात, तुम्ही दोघांनी लग्न केलंच पाहिजे. आता त्या दोघांना जबरदस्तीने मंदिरात आणलं जातं. तेव्हा आता डॉल्बीची कॉलरच पकडली जाते. आता ती माणसं मारतात. डॉल्बी यासाठी विरोध करत असतो आणि म्हणतोय निरींना अजिबात हात लावायचा नाही, परंतु ती माणसं ऐकायला तयारच नसतात. त्यावरती डॉल्बी रडतच म्हणतो, आम्ही जर असं काही केलं तर मग घरातील सर्वजण आम्हाला हाकलून लावतो. तू एवढं घरच्यांना घाबरतोस, मग प्रेमाचं नाटक का करतोस? तू तुझ्या होणाऱ्या बायकोला फसवतोस का, असं आता ती माणसं म्हणतात. डॉल्बी म्हणतो, तसं नाही आहे, आमच्या दोघांचं एकमेकांवर खरंच खूप प्रेम आहे. दुसरीकडे पिंकीची रिक्षामध्येच आता बंद पडते. प्रकाश भाऊ म्हणतो, रिक्षाच बंद पडली, आता काय करायचं, फक्त 2 मिनिटात चालू होईल. पिंकी म्हणते, पटकन काय करायचं ते करा. दुसरीकडे डॉल्बी ओरडून ओरडून सांगत असतो की माझं प्रेम खरं आहे. ती ती माणसं म्हणू लागतात, मग तू लग्न करायला का काचरतोस? अरे आमदाराचा मुलगा असला म्हणून गावच्या मुलींना तू असं वेठीस का धरतो? अरे गावातल्या मुलींच्या अब्रूशी खेळतोस म्हणून अख्ख्या गावात तुझ्या आम्ही धिंडवडे काढू शकतो. मध्ये रेप केसमध्ये सुद्धा तू आतमध्ये होतास, जेलमध्ये होतास, आम्हाला काही माहीत नाही का? डॉल्बी म्हणतो, काही पण बोलायचं नाही, माझं खरंच त्यांच्यावर प्रेम आहे, मी त्यांच्याबरोबर लग्न करणार आहे. दुसरीकडे प्रकाश भाऊ हे रिक्षा नीट करत असतात. पिंकी म्हणते की पटकन आवरा ना. ते म्हणतात की हो आवरतोय. इकडे डॉल्बी म्हणतो, मला माझ्या निरीबरोबर लग्न करायचं आहे, मी तिला फसवणार नाही आहे. तेव्हा आता सर्वजण टाळ्या वाजवतात आणि म्हणतात, लग्न करायचंच असेल ना मग आत्ताच करा. तेव्हा डॉल्बी म्हणतो, आपल्याकडे आता दुसरा पर्याय नाही आहे निरी, तुम्ही तयार आहात ना? निरी म्हणते की हो. इकडे आता प्रकाश भाऊंची रिक्षा सुरू होते. दोघेही आता मंदिराच्या दिशेने जायला निघतात. इकडे आता निरी आणि डॉल्बी हे दोघेही पाट्यावर बसतात. लग्नाची सर्व तयारी झालेली असते. दोघेही एकमेकांकडे पाहतात तर ती माणसं खूप खुश असतात. इकडे पिंकी आता मंदिराजवळ येते आणि म्हणते की प्रकाश भाऊ, मी येईपर्यंत अजिबात कुठे जायचं नाही. तेव्हा ते ठीक आहे असं म्हणतात. आता मंदिराकडे पिंकी वाऱ्याच्या वेगाने धावत जाते. समोर पाहते तर तिच्या पायाखालची जमीनच सरक. निरी आणि डॉल्बी हे दोघेही आता लग्न करत असतात. तर तेथे जी माणसं असतात ती आता फोटो क्लिक करत असतात. ते पाहून पिंकीच्या तळपायाच्या मस्तकात जाते. ती निरीला म्हणते, निरे हे चाललं आहे हे, उठ तिथून. तेव्हा निरी आणि डॉल्बी हे दोघेही खूप घाबरतात. आता पिंकी समोर येऊन ती माणसं उभी राहतात तर डॉल्बी आणि निरी हे दोघेही पुढे येतात. पिंकी त्या माणसांकडे पाहत राहते. तिच्या डोळ्यात आता पाणी येतं. निरी डॉल्बी पुढे आल्यानंतर म्हणतात की हो, आम्ही दोघं आता लग्न करणार आहोत, लग्नाचे विधी सुरू करा गुरुजी. पिंकी म्हणते, डॉल्बी भाऊजी तुम्ही हे काय करताय समजतंय का? डॉल्बी म्हणतो, हो, तुमच्या बहिणीवर माझं खूप प्रेम आहे. आमचं लग्न होताना तुम्ही इथे उपस्थित आहात याचा मला खूप आनंद झाला. तुमचे आशीर्वाद आणि प्रेम सदैव आमच्यावर असंच राहू देत. नंतर दोघेही एकमेकांचा हात हातात घेतात. त्यावरती निरी म्हणते, दीदी तू अजिबात काळजी करू नको. अगं दाजींसाठी तू जसं भोगतेस ना आणि तू जसं केलं ना तसं मी डॉल्बींसाठी करेल. अगदी सगळं काही सोसेन, सर्व सासूरवाससुद्धा. त्यावरती पिंकी आता निरीकडे पाहतच राहते. तर गुरुजी विधी सुरू करा, आम्ही तयार आहोत, आमची वहिनी याचा साक्षीदार आहे असं आता डॉल्बी म्हणतो. तर पिंकी समोरच आता निरी आणि डॉल्बीचं लग्न होतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी आता निरीला घेऊन रिक्षामधून चाललेली असताना युवराजचा फोन येतो. तेव्हा तो विचारतो, कुठे आहात? तर पिंकी म्हणते, मी येतच आहे थोड्या वेळात. निरी देखील तिच्याबरोबर असल्यामुळे तिला जरा टेन्शनच येतं. दुसरीकडे डॉल्बी घरी येतो तर युवराज विचारतो, तुम्ही कुठे होतात? मी फुटबॉलची मॅच खेळायला गेलो होतो असं डॉल्बी म्हणतो. तेव्हा तुझी मी नसनस ओळखतो असं आता डॉल्बीला युवराज म्हणतो आणि त्याची कॉलरच पकडतो. युवराजला घाबरून डॉल्बी सत्य सांगतो की मी निरींबरोबर लग्न केलंय. तेव्हा युवराजला धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.